आम्ही 2016 साली UK म्हणजेच इंग्लंड, स्कॉटलंड, नॉर्थ आयर्लंड आणि वेल्स आणि आयर्लंडची ट्रीप केली. या सर्व कंट्रीज टुरिस्ट फ्रेंडली असल्यामुळे ही ट्रीप आम्ही दोघांनीच, म्हणजे मी आणि माझी पत्नी यांनी करायचे ठरविले. आमची 15 दिवसाची टूर ही अशी होती. मुंबईवरून लंडन, तिथून मँचेस्टर, नंतर परत ट्रेननी एडिनबर्ग, मग एडिनबर्गमधून बाकीची स्कॉटलंडमधील शहरे बघितली. तिथून क्रूजने बेलफास्ट म्हणजे नॉर्थ आयर्लंडमध्ये, तिथून आयर्लंडमधील डब्लिनमध्ये बसने गेलो. डब्लिनमधून कार्डिफ विमानाने आणि कार्डिफ ते लंडन बसने आणि परत मुंबईला विमानाने परत आलो. आम्ही पहिल्यांदा लंडनला भेट दिली. आम्ही प्रत्येक ठिकाणी सिटी सेंटरमधील हॉटेल्स प्रेफर करतो, म्हणजे आपले साईट सीइंग इझी होऊ शकते. लंडनला हाईड पार्कच्या जवळच्या हॉटेलमध्ये उतरलो. आम्ही sightseeing hop on hop off अशी जी बस असते, म्हणजे बिग बस, या टुरिस्ट बसनेच सगळीकडे शहरामध्ये फिरलो. लंडनमधील महत्त्वाची साईट सीइंग प्लेसेस या मॅपमध्ये दाखवली आहेत. हाईड पार्क लंडनमधील 300 एकरमध्ये पसरलेले गार्डन आहे. हे आमच्या हॉटेलजवळच असल्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा या गार्डनमध्ये फिरायला जात असू. बकिंगहॅम पॅलेस म्हणजे इंग्लंडच्या राजघराण्याचे राहण्याचे ठिकाण. इंग्लंडची राणी इथेच राहत असे. तिचे ऑफिस आणि परदेशी पाहुण्यांचे स्वागत कक्षही इथे आहे. 1703 साली बांधलेला हा राजवाडा त्यावेळचा राजा किंग जॉर्ज III याने आपल्या राणीसाठी 1761मध्ये विकत घेतला. या पॅलेसमध्ये 775 रूम्स आहेत आणि सभोवती मोठी गार्डन आहे. हा घड्याळाचा 316 फुटाचा उंच टॉवर तुम्हाला लांबून कुठूनही दिसतो. याला क्लॉक ऑफ वेस्टमिन्स्टर म्हणून ओळखलं जातं. 1859 साली बिग बेन कंपनीने बनवलेले हे घड्याळ अजूनही ॲक्युरेट टाईम देते. हे लंडनचं कल्चरल मॉन्युमेंट आहे.
लंडन I म्हणजे मोठाला पाळणा, जसे आपल्या जत्रेत पाळणे असतात तसेच. पण हे व्हील 120 मीटर व्यासाचे अवाढव्य चक्र आहे. त्याला 32 एक एअर कंडिशन्ड सील्ड काचेचे पाळणे आहेत. एका पाळण्यात 25 लोक उभं राहू शकतात. वरच्या टोकावर जेव्हा पाळणा पोचतो, म्हणजे जमिनीपासून 190 मीटरवर, तेव्हा पूर्ण लंडन शहर आणि थेम्स नदीचे डोळ्याचे पारणे फिटणारे दृश्य बघायला मिळते. इथून तुम्हाला थेम्स नदीवरचे बरेचसे ब्रिजेस दिसतात. त्यातले दोन ब्रिजेस महत्त्वाचे. पहिला म्हणजे लंडन ब्रिज आणि दुसरा म्हणजे टॉवर ब्रिज. लंडन ब्रिज जो ओरिजिनल होता तो इसवी सन पूर्व 50व्या शतकात रोमन लोकांनी लाकडाचा बांधला होता. त्यानंतर चार वेळा तो परत परत बांधला गेला. आत्ताचा जो हा ब्रिज आहे तो 1973 साली बांधला आहे. दुसरा टॉवर ब्रिज, जो 1897 साली बांधला. 800 फूट लांबीचा हा सस्पेन्शन ब्रिज आहे. मध्ये त्याला दोन टॉवर्स आहेत 213 फुटाचे आणि त्या टॉवर्समधला जो ब्रिजचा भाग आहे तो ओपन होतो. त्यासाठी इलेक्ट्रो हायड्रोलिक सिस्टीमने वर खेचला जातो, म्हणजे खालून मोठी जहाजे इकडून तिकडे जाऊ शकतात.
આવી સ્ટીમર જોઈ.
आपण हा ब्रिज कसा ओपन होतो ते बघूया आता.
અચ્છા, ક્લીન દેખાય છે કે કેવું દેખાય છે? એક હે, અચ્છા, એવું છે.
हा ऐतिहासिक राजवाडा कॉम्प्लेक्स टॉवर ऑफ लंडन म्हणून प्रसिद्ध आहे. राजा विल्यम्सने 1078मध्ये राजवाड्यातील पांढऱ्या वाळूचा टॉवर बांधला. हा राजवाडा 1066 साली बांधला होता. त्यावेळेला राजाचे त्यात वास्तव्य असायचे. पण नंतर 1100 सालापासून ते 1952पर्यंत इथे जेल होता. या ब्रिटिश म्युझियममध्ये जवळजवळ 80 लाख पेंटिंग्ज आणि वस्तू आहेत. हा जगातील सर्वात मोठा म्युझियम आहे.
लंडनमधील मध्यवस्तीत असलेला हा ट्रफलगार स्क्वेअर 19व्या शतकाच्या सुरुवातीस बांधला. नेपोलियनबरोबरच्या केप ट्रॅफलगारच्या युद्धात ब्रिटिश नेव्हीने जो विजय मिळवला त्याच्या स्मरणार्थ हा चौक आणि नेल्सनचा स्तंभ बांधला गेला. आता इथे सार्वजनिक सभा घेतल्या जातात. मॅडम तुसाड्स हे वॅक्स म्युझियम 1835 साली बांधले. फ्रेंच मूर्तिकार मॅडम टुसाड यांनी बनवलेल्या वॅक्सच्या मूर्ती पहिल्यांदा इथे होत्या. आता जगातील सर्व प्रसिद्ध व्यक्तींच्या मूर्ती इथे पाहायला मिळतात. भारतातील ही प्रसिद्ध अभिनेते, अभिनेत्या आणि काही ही लीडर्स लोक, लक्ष महात्मा गांधी, पंतप्रधान मोदी यांच्या वॅक्स मूर्ती इथे आहेत. आमचं लंडन बघून झालं. मग आम्ही इंग्लंडमधून इंग्लंडमधल्या मँचेस्टर शहरात ट्रेनने गेलो. मँचेस्टर एकेकाळी सर्व जगाचा टेक्स्टाईल हब होता. 1835 साली इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन इथूनच चालू झाली. जगातील पहिली इंटरसिटी रेल्वे मँचेस्टर ते लिव्हरपूल इथूनच सुरू झाली. मँचेस्टर आपल्या सर्वांना परिचित आहे ते इथल्या फुटबॉल क्लबमुळे आणि ओल्ड ट्रॅफल या ग्राउंडमुळे. इथली साईटसीईंग प्लेसेस इथे दिली आहेत. इथल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्युझियममध्ये सर्व तऱ्हेची मोबिलिटी व्हेकल्स ठेवली आहेत. तसेच पहिला टेलिफोन बूथ आणि टेक्स्टाईल्सची मशिनरीही पाहायला मिळते. इथला अल्बर्ट स्क्वेअर हा मुख्य मार्केटमधला चौक. पूर्वीची टेक्स्टाईलची मंडी आणि टाऊन हॉल या चौकातच आहे. 1427 साली बांधलेले आणि नंतर रिनोव्हेट केलेले मँचेस्टर कॅथेड्रल ही बघण्यासारखी आहे. इथे इंग्लंडचे फुटबॉल म्युझियम आहे. 2012 साली स्थापन झालेल्या या म्युझियममध्ये जगातल्या अव्वल फुटबॉलपटूंचे फोटोग्राफ्स, जर्सीज आणि फेमस फुटबॉल ट्रॉफीज पण बघायला मिळतात. ओल्ड ट्रॅफलचे 112 वर्षापूर्वीचे स्टेडियम, जे आत्ता मँचेस्टर फुटबॉल क्लबचे स्टेडियम झाले आहे, त्याची टूर आपल्याला करता येते. या क्लबचे म्युझियमही इथे बघायला मिळते.
आमची आता इंग्लंड टूर संपली. आम्ही ट्रेनने स्कॉटलंडचे कॅपिटल एडिनबर्ग इथे गेलो. स्कॉटलंड नॉर्थला असल्यामुळे इथे कायमच थंडी असते. निसर्गरम्य डोंगराळ प्रदेश, ज्याला हायलँड्स म्हणतात, तो उत्तरेकडील भाग बघायला जगातील पर्यटक इथे येतात. हा देश आकाराने खूप मोठा असला तरी पॉप्युलेशन फक्त 54 लाख आहे. आम्ही एडिनबर्गजवळच्या काही शहरांनाही भेटी दिल्या. एडिनबर्ग 15व्या शतकापासून स्कॉटलंडचे कॅपिटल आहे. त्यामुळे इथल्या जुन्या इमारती, पॅलेस बघायला मिळतात. काही महत्त्वाची साईट सीइंग प्लेसेस या मॅपमध्ये दिली आहेत. एडिनबर्ग कॅसल 11व्या शतकापासून ते 16व्या शतकापर्यंत इथल्या राजाचे रेसिडन्स होते. 17व्या शतकापासून किल्ल्याचा काही भाग मिलिटरी वापरते. तिथे स्कॉटिश नॅशनल वॉर मेमोरियल आहे. पॅलेस ऑफ हॉलिरूथ हा 16व्या शतकापासून ब्रिटिश रॉयल फॅमिलीचा रेसिडन्स आहे. जेथे ते जेव्हा स्कॉटलंडमध्ये असतात तेव्हा ते इथे राहतात. पॅलेसला लागूनच जुने चर्च आहे आणि त्याला लागून क्वीन्स गॅलरी, आता त्याला किंग्स गॅलरी असे म्हणतात, ज्यामध्ये रॉयल फॅमिलीच्या वापरातील वस्तू आणि भेटवस्तू ठेवल्या आहेत. या राजवाड्यापासून ते एडिनबर्ग कॅसलपर्यंत 1 मैलाचा रस्ता रॉयल माईल म्हणून प्रसिद्ध आहे. या रस्त्याच्या आजूबाजूला जुन्या इमारती आणि ऑफिस बिल्डिंग्ज आहेत. रॉयल माईल या रस्त्यावर आउटलुक टावर नावाची एक बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरवर कॅमेरा ऑब्स्कुरा हा पूर्वीचा एक कॅमेरा आहे, <clears throat> ज्यात आजही एडिनबर्गचे लाईव्ह फोटोग्राफ्स तुम्ही बघू शकता. याच बिल्डिंगच्या पहिल्या 3 मजल्यावर सायंटिफिक मशीन्स आणि वस्तू ठेवल्या आहेत. त्यात अद्भुत चमत्कारिक अनुभव घेता येतात. स्कॉटलंडची स्कॉच व्हिस्की खूप प्रसिद्ध आहे. उत्तरेकडे बऱ्याच डिस्टिलरीज आहेत. कॅसलच्या जवळच स्कॉच व्हिस्की एक्सपिरियन्सचे एक मोठे शॉप आहे. तिथे तुम्हाला स्कॉच कसे बनवतात त्याचा डिस्प्ले बघायला मिळतो आणि स्कॉचची टेस्टही करायला मिळते. जेवढी जुनी व्हिस्की तेवढी त्याची किंमत जास्त. प्रिन्सेस स्ट्रीट हा एडिनबर्गमधला एक मेन रोड.
या रोडवर दोन्ही बाजूला दुकाने आणि रेस्टॉरंट आणि टुरिस्टनी गजबजलेला रस्ता आहे हा. या रोडवरच व्हिक्टोरियन गोथिक आर्किटेक्चरचे एक मोन्युमेंट आहे. Scottish author Sir Walter Scott यांचे हे मोन्युमेंट जगातील सर्वात मोठे मोन्युमेंट म्हणून ओळखले जाते. या मोन्युमेंटच्या मागच्या बाजूला 1820 साली बनवलेली एक मोठी गार्डन आहे. इथून डोंगरावरचा कॅसलही दिसतो. प्रिन्सेस स्ट्रीट गार्डन जरा सूर्यप्रकाश पडला की माणसांनी भरून जाते. ही याच ब्रिटानिया ही क्वीन एलिझाबेथची पूर्वी वापरात असलेली लक्झरी याच म्हणजे जहाज. 1954 ते 1917पर्यंत या शिपने जवळजवळ 900 पोर्ट्सना भेटी दिल्या. आता ही शिप सर्व्हिसमध्ये नाही, ती लिथ टर्मिनलवर टुरिस्टना दाखवण्यासाठी ठेवली आहे. शिपमध्ये फिरल्यावर त्या शिपच्या भव्यतेची कल्पना येते. एडिनबर्गवरून कारने एक तासवर असलेल्या ग्लासगो या मोठ्या शहरात गेलो. तिथला ट्रान्सपोर्ट म्युझियम, वेगवेगळ्या वाहनांची मॉडेल्स बघायला मिळतात. तिथून 2 तासावर पिटलोचरी नावाचे एक हिल स्टेशन आहे. तिथून दिसणारे डोंगर दऱ्या बघितल्यावर स्कॉटलंड हायलँड्स अजून किती सुंदर असतील याची कल्पना येते. इथून आम्ही पूर्व किनारपट्टीवर असलेल्या सेंट अँड्र्यूज या शहरात गेलो. तिथली युनिव्हर्सिटी जगातली सर्वात जुनी 1416 साली बांधली गेली. जगातला सर्वात जुना गोल्फ क्लब ही याच शहरात आहे. आता आमची स्कॉटलंड टूर इथे संपली. स्कॉटलंडच्या पश्चिमेला असलेल्या केर्न यान या जेट्टीवरून आम्ही क्रूजने नॉर्थ आयर्लंडची कॅपिटल असलेल्या बेलफास्ट या शहरात पोचलो. बेलफास्ट ही नॉर्थ आयर्लंडची राजधानी. 3.5 लाख वस्तीचे हे शहर 19व्या शतकात खूप प्रसिद्धीस आले ते लिनन मॅन्युफॅक्चरिंगमुळे आणि शिप बिल्डिंग इंडस्ट्रीमुळे. सर्वांना माहिती असलेली टायटॅनिक ही लक्झरी शिप इथेच बनली.
आणि इथेच डिझाईनही केली होती. 1912 साली पहिल्या ट्रिपच्या वेळी बऱ्याच श्रीमंत व्यक्तींना घेऊन हे भले मोठे जहाज एका आईसबर्गला आपटले आणि फुटले. त्यातील जवळजवळ 1500 प्रवासी बुडून स्वर्गवासी झाले. आज इथल्या टायटॅनिक एक्सपिरियन्स सेंटरमध्ये हे जहाज कसे बनले, ॲक्सिडेंट कसा झाला आणि त्याचे परिणाम याची माहिती दिली जाते. बेलफास्ट पूर्वी कल्चरल सेंटर होते. त्याच्या आठवणी बेलफास्ट सिटी हॉल आणि अल्स्टर हॉल बघितल्यावर जाणवतात. येथील बॉटॅनिकल गार्डन UKमधली सर्वात मोठी बॉटॅनिकल गार्डन आहे. पूर्वी आयर्लंड हा UKमधला एक आयलंड कंट्री होता. 3 मे 1921 साली मोठ्या क्रांतीनंतर हा स्प्लिट झाला. नॉर्थ आयर्लंड UKमध्येच राहिले आणि बाकीचा प्रदेश आयर्लंड रिपब्लिक म्हणून स्वतंत्र राष्ट्र बनले. आजही या दोन्ही देशामध्ये फ्री मुवमेंट आहे. तुमच्याकडे UKचा व्हिसा असला तर टुरिस्ट नॉर्थ आयर्लंडमधून आयर्लंड रिपब्लिकमध्ये जाऊ शकतात. आम्ही बसने बेलफास्ट ते डब्लिन हा प्रवास करत डब्लिन शहरात पोचलो. 6 लाख वस्तीचे हे गाव शिक्षणाचे माहेरघर म्हणून जगप्रसिद्ध आहे. इथली ट्रिनिटी कॉलेज ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजच्या धर्तीवर बांधलेली एक युनिव्हर्सिटी खूप जगप्रसिद्ध आहे. 1592 साली बांधलेल्या या युनिव्हर्सिटीची टूर आपल्याला करता येते. आयरिश लोकांनी त्यांनी स्वातंत्र्यासाठी केलेला स्ट्रगल, त्याचा इतिहास जतन करून ठेवला आहे. तो डब्लिनिया या थिएटरमध्ये दाखवला जातो. जे लोक मार्टीर झाले त्यांचे स्मरणस्तंभही इथे उभारलेले आहेत. इथले गिनेस ही ब्रेवरी बिअरसाठी खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्या ब्रेवरीमध्ये टुरिस्टसाठी बिअर मेकिंग प्रोसेस दाखवली जाते आणि 7व्या मजल्यावर असलेल्या बारमध्ये टेस्टही करायला मिळते.
डब्लिनवरून आम्ही विमानाने वेल्स या कंट्रीच्या कॅपिटल सिटीमध्ये म्हणजे कार्डिफ या शहरात पोचलो विमानाने. 4.5 लाख लोकसंख्येच्या या शहरात बरेच टेलिव्हिजन आणि फिल्म स्टुडिओज आहेत. कार्डिफ हे एक ऐतिहासिक शहर आहे. इथला कार्डिफ कॅसल 11व्या शतकात बांधला होता. 19व्या शतकात त्याचे नूतनीकरण केले गेले. 1947 साली हा कॅसल नॅशनल मेमोरियल केला गेला. या किल्ल्याची आपल्याला टूर करता येते. कार्डिफ बे एरिया हा इथला नवीन एरिया. इथे film studios, art centre, municipal building आहे. संध्याकाळी इथे टुरिस्टची खूप गर्दी असते. इथे एक परमनंट फेअर देखील आहे. आमची UK आणि आयर्लंडची टूर संपवून आम्ही कार्डिफवरून 3.5 तासावर असलेल्या लंडनला बसने पोहोचलो आणि हिथ्रो विमानतळावरून मुंबईला परत आलो. धन्यवाद. तुम्हाला आमची ही टूर आवडली असेल. तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच इतर टूर्सची माहिती घ्या. धन्यवाद.